कीर्तनामध्ये एखादा दृष्टांत अधिक प्रभावीपणे आपण कसा सांगू शकतो याचं आपण चिंतन केलं पाहिजे. आणि ते चिंतन करताना एका गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे. ती गोष्ट म्हणजे काय, तर कुठल्याही कलाकृतीच्या सादरीकरणाचे तीन टप्पे असतात किंवा तीन भाग असतात. ते तीन भाग कोणते, तर पहिला भाग असतो कथा, त्याला म्हणतात स्टोरी. त्याच्यानंतर काय असतो पटकथा, त्याला म्हणतात स्क्रीन प्ले. आणि तिसरा भाग असतो संवाद, त्याला म्हणतात डायलॉग. आता आपण जे नाटक पाहत असतो किंवा जे चित्रपट पाहत असतो तर याच्यामध्ये संवादच असतात आणि जे काही दिसत असतं ना, म्हणजे ऐकू येतात संवाद, आणि जे दिसू असतं ते संपूर्ण ते असतं पटकथा असते ती, बरोबर की नाही? आणि त्याच्या पार्श्वभूमीला कथा असते, बरोबर की नाही? तर कथा हे त्याचं मूळ सूत्र झालं. तर त्याच्यामुळे आपल्याला याच्यावरून लक्षात येतं की ती जी कथा आहे ती कथा आपण संवादात्मक पद्धतीने जर मांडली, बरोबर की नाही, तर ती लोकांच्या पर्यंत थेट पोचते. म्हणजे आपण सांगितलं की बुवा सुदामा फार दरिद्री होता, सुदामा अतिशय निर्धन होता, त्याच्याकडे काही नव्हतं, त्याच्याकडे खायला नव्हतं, त्याच्याकडे अंगात घालायला कपडे नव्हते. तर हे काय झालं, हे तुमची कथा झालेली आहे. परंतु सुदामा काही म्हणतो आहे आणि सुदाम्याची पत्नी त्याला काही उत्तर देते आहे, असे जर तुम्ही त्यातले संवाद जर रचले तर त्या संवादातून त्यांना समजतं लोकांना, ऐकणाऱ्यांना, की बुवा की ते गरीब आहेत म्हणून, त्यांच्याकडे खायला अन्न नाही किंवा बऱ्याच दिवसात त्यांचं भोजन झालेलं नाही चांगलं पोट भरून, तर हे त्यांच्या संवादातून कळतं. तर तुम्ही असं त्या गोष्टीचा विचार करा की तिसरा टप्पा आपण गाठला पाहिजे की त्याच्यामध्ये डायलॉगच्या माध्यमातून म्हणजे संवादाच्या माध्यमातून जेव्हा आपण त्याची अभिव्यक्ती करतो त्यावेळेला ते अधिक प्रभावीपणे लोकांपर्यंत जाऊन पोचतं. तर त्याच्यामुळे आपण काय केलं पाहिजे, तर ते विचार जे आहेत आपण ते संवादाच्या स्वरूपामध्ये हे मांडले पाहिजेत. तर त्याच्यामुळे ऐकायला अतिशय सोपं जातं. आता तुम्ही महाराज हे काहीतरी तुम्ही नवीनच सांगितलेलं आहे, तर हे नवीन वगैरे काही नाही आहे. मुळात आपला ज्ञानेश्वरी जो ग्रंथ आहे किंवा ज्ञानेश्वरी ग्रंथ ज्याच्यावरून लिहिलेला आहे ते श्रीमद भगवद्गीता. हा श्रीमद भगवद्गीता जो ग्रंथ आहे हा ग्रंथ काय तर श्रीकृष्णार्जुन संवाद.
म्हणजे भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन याच्यामध्ये जो संवाद झाला तो आपण गीता ग्रंथ म्हणून ऐकत असतो. संजय उवाच, धृतराष्ट्र उवाच, भगवान उवाच, अर्जुन उवाच, असं त्या ठिकाणी काय लिहिलेलं आहे तर ते संवाद आहे आणि त्याच्यामुळे मग त्याची मांडणी ही प्रभावी ठरलेली आहे. त्याच्यामुळे ही कुठली जी संकल्पना आहे ती कुठून मी बाहेरून नाही आणलेली आहे, तर आपल्या या शास्त्रांमधूनच घेतलेली आहे. तर त्याच्यामुळे जर आपली शास्त्र संवादात्मक मांडणीच्या बळावरती जर लोकांच्या मनामध्ये स्थान मिळवत आहेत तर मग आपण काय केलं पाहिजे, आपल्याला देखील ती मांडणी ही स्वीकारली पाहिजे आणि संवादात्मक पद्धतीने आपल्या दृष्टांत कथेची किंवा कीर्तनाची आपण मांडणी केली पाहिजे. आणि ती मांडणी करण्यासाठी जी काही कथा लागते ती कथा म्हणजे आपला आराखडा आहे, बरोबर आहे. त्या आराखड्याच्या माध्यमातून तुम्ही त्याची रचनाही केली पाहिजे असं मला या ठिकाणी म्हणायचं आहे. दुसरा कोणाला काही विचारायचं असेल तर आपण विचारू शकता अवश्य.
रामकृष्ण महाराज. एक कथा सादर करणे म्हणजे जसं एकपात्री प्रयोग सादर करतात काही प्रायोगिक एखादा एकपात्री प्रयोग एखादा नाटककार असतो, तर तशी जर एखादी कथा आपण हावभाव न करता संवाद रूपाने एक पात्रच मांडतो, एकाच पात्र एकच माणूस त्या कथेतील सात आठ पात्र मांडत असतो, त्याप्रमाणे केली तर काय साधं सरळपणे आपलं कथा निरूपण करायचं तशी करावी.
ती एक कला आहे. तुम्हाला एकच पात्र करता येत असेल तर तुम्ही एकच पात्र करणार, तर तुम्हाला दोन तीन पात्र रंगवता येत असतील तर तुम्ही त्या दोन तीन पात्रांच्या माध्यमातून कथा मांडणार, बरोबर की नाही? तर तसा तुम्हीच प्रयत्न केला पाहिजे ना. तुम्हाला जे जमतं त्या दर्जाचं त्या तोडीचं सादरीकरण तुम्ही करू शकता. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही जेव्हा से सादरीकरण करणार ते तर तुमचा नंतर मग आत्मविश्वास वाढेल की बुवा मला हे सादरीकरण जमतं आहे. तर तुम्ही तुमच्यापुरतं ठरवा की मी अशा पद्धतीने हे मांडणार आहे. तुमच्या कथेमध्ये किती पात्र आहेत तर तेवढ्या पात्रांचे संवाद रचून आपल्याला ती संपूर्ण कथा लोकांच्या समोर ती मांडायची आहे, असा विचार आपल्याला केला पाहिजे. संवादात्मक माध्यमातून आपल्याला ही मांडणी केली पाहिजे. तर आता पण एक संवाद चालू आहे, तो संवाद तुम्ही आणि मी अशा पद्धतीने आपण करतो आहोत. मला एक मुद्दा सांगायचा आहे. तो मुद्दा असा आहे की कुणीही कीर्तन करतं म्हणजे निरूपण करतं म्हणजे काय करतं, तर त्या अभंग चरणामध्ये जो महत्त्वाचा शब्द आहे त्या त्या महत्त्वाच्या शब्दाचा तो विस्तार करतो. तर मन हा शब्द जो आहे तो अनेक ठिकाणी येतो आणि मन या संकल्पनेवर आपण कशा पद्धतीने भाष्य करू शकतो आणि ते कसं आहे की आपण भरपूर बोलू शकतो. मन या संकल्पनेवरती आपल्याला एक तास सुद्धा बोलता येऊ शकतं, परंतु थोडक्या वेळेमध्ये आणि मुद्देसूद पद्धतीने आपल्याला तो विचार कसा ठेवायचा याचा आपण विचार केला पाहिजे. आता मन हा दोन प्रकारे विषय जो आहे तो श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलेला आहे. तर त्यातला पूर्वार्ध जो आहे तो पूर्वार्ध मनाची जी चंचल प्रवृत्ती आहे त्या चंचल प्रवृत्तीवर हा पूर्वार्ध भाष्य करतो. म्हणजे काय आहे की माणसाचं मन हे चंचल आहे, हेच त्या भाष्याचं विषयसूत्र आहे की आपल्याला मनाच्या चंचलतेवरती भाष्य करायचं आहे. हा झाला पहिला भाग. दुसरा भाग काय आहे तर चंचलतेच्या विरुद्ध जी गोष्ट आहे ती आहे स्थिरता. चंचल म्हणजे अस्थिरता आणि त्याच्या विरुद्ध गोष्ट जी आहे ती स्थिरता, ज्याला श्रीमद भगवद्गीतेमध्ये स्थिर बुद्धी असा शब्द वापरलेला आहे.